श्राद्धविधी बरोबर हे स्तोत्र म्हटल्याने मिळतात अधिक फायदे. आपण रोज देवाला नैवेद्य दाखवताना एखादा श्लोक किंवा स्तोत्र म्हणतो. त्याचप्रमाणे पितृपक्षात पितरांना आपण जे जेवण अर्पण करतो तो देखील एक प्रकारे पितरांना दाखवलेला नैवेद्यच असतो. कारण पितरांना देवाचे स्थान देऊन आपण त्यांची पूजा करतो, श्राद्धविधी करतो आणि नैवेद्य अर्पण करतो. अशा वेळी कोणता मंत्र म्हणावा हे आपल्याला बरेचदा ठाऊक नसते. धर्मशास्त्रानुसार पितरांना अन्न नैवेद्य अर्पण करताना गरुड पुराणात दिलेले पितृस्तोत्र किंवा ऋग्वेदात दिलेले पितृस्तोत्र म्हणणे अपेक्षित असते. परंतु सर्वांना संस्कृत भाषेचा सराव नसतो. अशा वेळी मराठी भाषेत दिलेले स्तोत्र भाविकांनी पितृ पंधरावड्यात दिवसातून एकदा दररोज म्हटले पाहिजे आणि काही कारणास्तव रोज शक्य झाले नाही तरी निदान पितरांना नैवेद्य अर्पण करताना अवश्य म्हणावे. श्राद्धाला पितरांसाठी वाढलेल्या पानाचा नैवेद्य दाखविल्यावर पितर जेवत आहेत असे समजून तेथे उभे राहून हे स्तोत्र म्हणावे. नंतर पितरांना मनोभावे प्रार्थना करावी. पितृ अष्टक. ज्यांच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढवला, अशा नम्र स्मरतो त्या पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला, कृपा हीच सारी केली तयांना, नमस्कार त्या साष्टांग त्या पूर्वजांना. मिळो सद्गती मज पितरांना विनंती, हीच माझी त्रिदेवतांकृती, कर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. जोडून कर हे विनती तयांना, अग्नी वरुण वायू आदी देवतांना, सदा साह्य देऊन उद्धरी पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. वसु रुद्रदित्य स्वरूप पितरांना सप्तगोत्रे एकोत्तर शतादी, कुलांना मुक्तिमार्ग द्यावा उद्धरून त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करुणी सिद्धता भोजनाची, त्यांना पकवाने आवडीने बनवून, नाना सदा तृप्ती होवो जोडी करांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजनी तिला, यवाने विप्रास देऊन दक्षिणा, त्वरेने आशिष द्यावो आम्हा सकलांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीच, आम्हा न्यून काही राहता, माफी करा ना गोड मानुनी, घ्यावे सेवा व्रतांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. तर अशा पद्धतीने ही मराठीतील पितृअष्टक बोलून आपल्या पितरांना आपण संतुष्ट करावे आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त करावेत.